तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. उद्योजक सदानंद कदम महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारात. संजय कदम यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू. खेड घाणेखुंट लोटे येथे पोलिसांचा रूट मार्च. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील याकडे लक्ष. चिपळूण परशुराम घाटात ट्रॅफिक जाम. परशुराम मंदिरपासून फरशी फाटापर्यंत वाहनांच्या रांगा. कडाक्याच्या उन्हामुळे वाहन चालक झाले हैराण. आणि चित्रकारांची टीम मुंबईहून ऋतुदर्शन पाणोसे येथे. पाणोसे गावचे सौंदर्य चित्रकारांनी रेखाटले कॅनव्हासवर. आता पाहूया सविस्तर वृत्त. दापोली विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली आहे. शिवसेना नेते आणि माजी मंत्री ramdas kadam यांचे चिरंजीव yogesh kadam शिवसेना महायुतीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उबाठाचे उमेदवार माजी आमदार संजय कदम निवडणूक रिंगणात आहेत. महत्त्वाचे म्हणजे ramdas kadam यांचे सख्खे लहान भाऊ उद्योजक सदानंद कदम हे आजपासून प्रचारासाठी रणांगणात उतरले असून ते आपल्या सख्ख्या पुतण्याच्या म्हणजेच महायुतीचे उमेदवार yogesh kadam यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. आपण सख्खे भाऊ आणि पुतण्याच्या विरोधात का हे लवकरच जाहीर करणार असल्याचे सदानंद कदम यांनी सांगितले आहे.
कालच शिर्डी शनी शिंगणापूरचं दर्शन करून माझे तीस वर्षाचे तीस ते बत्तीस वर्षाचे राहिलेले मित्र संजयराव कदम आजपासून मी प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
तुमचेच सख्खे भाऊ आहेत, त्यांचे पुतणे आहेत, काय सांगाल?
ह्याच्याबद्दल मी लवकरच कशामुळे केलं, काय केलं हे सगळं जग जाहीर असलं तरी लवकरच मी प्रेस करून त्याची नक्की मी सगळ्यांना सांगणार आहे.
दोनशे चौसष्ट गुहागर विधानसभा मतदारसंघातील घाणेखुंट लोटे येथे विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सशस्त्र पोलीस दलासहित खेड पोलिसांनी संचलन केले. निवडणुकीच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून हे संचलन केले जाते. यावेळी खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर, लोटे पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पाटील, पोलीस कर्मचारी सुनील पडळकर, नंदू कांबळे इत्यादींसह सशस्त्र पोलीस दलाचे जवान या संचलनात सहभागी होते. निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी कार्यकर्त्यांची देखील दिशा नक्की कुठे आहे हे पाहायला मिळत आहे. भरत गोगावले यांचे जवळचे निकटवर्तीय रायगडचे युवा सेना जिल्हाप्रमुख यांच्या गावातीलच नागरिकांनी ठाकरेंच्या शिवसेनेत जाणं पसंत केलंय. त्यामुळे गोगावले यांना हा धक्काच म्हणावा लागेल. महाड पोलादपूर मानगाव मतदारसंघातील दाखणे गावातील शिंदेच्या सेनेतील दोनशे कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या सेनेत उमेदवार स्नेहल जगताप यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. स्नेहल जगताप यांना पराभव दिसू लागल्यामुळे खोटे प्रवेश दाखवण्याची त्यांच्यावर नामुष्की ओढवली आहे. शिवसेना शिंदे गटातून नाही तर दाखणे येथे उबाठा गटातील कार्यकर्त्यांचा उबाठा गटात असा प्रवेश घेऊन मतदारसंघातील जनतेला मूर्ख बनवू नका असे मत विपुल उभारे यांनी व्यक्त केले आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी बाबू खानविलकर यांनी पॉस्को कंपनी नऊ दिवस बंद ठेवली होती. विद्यमान आमदार व विधानसभा निवडणुकीचे शिवसेना महायुतीचे उमेदवार भरत गोगावले साहेबांच्या नेतृत्वामुळेच तरुणांना रोजगाराची हमी मिळाली आहे असे विपुल उभारे यांनी सांगितले आहे.
एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघात कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या लोकप्रियतेच्या आणि विकास कामांच्या झंझावातासमोर विरोधी असलेल्या उमेदवार स्नेहल माणिक जगताप यांना पराभवाची चाहूल लागून आलेली दिसत आहे. कारण आदित्य साहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये महाड येथे जी सभा झाली आणि त्या महाड येथील सभेत राष्ट्रवादीचे नेते बाबू खानविलकर यांच्यासोबत निजामपूर विभागातील ज्या काही पाचशे सातशे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्या कार्यकर्त्यांमध्ये दाखणे गावातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याच वेळेला उबाठा गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्याच उबाठा गटातील कार्यकर्त्यांचा काल दाखणे येथे उबाठा गटामध्ये पुन्हा असा पक्षप्रवेश दाखवण्यात आला आणि एवढं करून तर करून त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटातून ठाकरे गटात प्रवेश झाल्याच्या बातम्या, खोट्या बातम्या त्या ठिकाणी त्यांना पेराव्या लागत आहे. यावरूनच महाड विधानसभा मतदारसंघातील जनतेला त्या ठिकाणी स्नेहल माणिक जगताप यांचा खोटा चेहरा त्या ठिकाणी उघडा पडलेला आहे. आणि स्नेहलताई जगताप यांना मला सांगायचं आहे की खोट्याच्या आणि असत्याच्या पायावर त्या ठिकाणी यशाची इमारत कधी उभी राहू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला तुमचा कुठेतरी पराभव तुमच्या नजरेसमोर दिसून आलेला आहे. त्यामुळेच त्या ठिकाणी तुम्ही असे खोटे नाटे प्रवेश आणि जनतेमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण करायचं, अफवा पसरवण्याचं काम त्या ठिकाणी तुमच्याकडून केलं जात आहे.
चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम यांच्या प्रचारासाठी शहरातील महायुतीचे सर्वच कार्यकर्ते एकवटलेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या, शिवसेनेचे युवा शहर प्रमुख विनोद पिल्ले, कपिल शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील शिवसैनिक एकत्र प्रचारात फिरताना दिसतायत. माजी नगराध्यक्षा रेहाना बिजले आणि माजी नगरसेविका आदिती देशपांडे याही या वेळेला प्रचारात उत्साहात फिरताना दिसत आहेत. यावेळी भाजपचे अनेक कार्यकर्ते शेखर निकम यांचा प्रचार करत आहेत. शहरात केलेल्या विकास कामांमुळे शेखर निकम पुन्हा निवडून येतील असा विश्वास या कार्यकर्त्यांमध्ये आहे. चिपळूणच्या विकासासाठी शेखर सरांना पुन्हा निवडून द्या असे आवाहन हे कार्यकर्ते घरोघरी जाऊन करतायत.
चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे विद्यमान उमेदवार श्री शेखर निकम सर यांच्या प्रचारासाठी आम्ही सर्व महिला असतील, पुरुष असतील, सर्व आम्ही सकाळी जवळजवळ आठ वाजता घराच्या बाहेर पडतो आणि बारा ते एक वाजेपर्यंत आमचा प्रचार चालतो. प्रचारात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांची संख्या लक्षणीय असते. खूप जास्त महिला, म्हणजे राष्ट्रवादीच्या असतील, आमच्या शिवसेनेच्या असतील, बीजेपीच्या असतील, महिलांची संख्या अतिशय उत्स्फूर्तपणे महिला या प्रचारात सहभागी झालेल्या आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत वातावरण असं आहे की कुटुंबातली सदस्य असतील का असतील, सर्वांनी मनावर घेतलेलं आहे की ही निवडणूक नुसती शेखर सरांची नसून आपल्या सर्वांची आहे. कारण शेखर सरांनी केलेली विकास कामं असतील, शेखर सरांनी केलेली नोकरी संदर्भातली कामं असतील, विकास कामांच्या संदर्भातल्या गोष्टी असतील, तर ते ह्या सगळ्या गोष्टी लोकांना भोवलेल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांनी आज एकदा तर त्यांना संधी दिलेली होती, आता पुन्हा त्यांना भरघोस मतांनी संधी देऊन पुन्हा एकदा आपला शेखर सरांना आमदार करायचा असा सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. त्याच्यामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रचाराची रणधुमाळी चाललेली आहे. सर्व लोकांचा समावेश असतो आणि अतिशय उत्स्फूर्तपणे आमचं काम चालू आहे.
नागरिकांनी सरांना मत का द्यावं असं काय आवाहन तुम्ही करताय?
आज आमचे शेखर सर जे आज उमेदवार म्हणून उभे आहेत आणि हे आज ते तिसऱ्या टर्मला उभे आहेत आणि सरांनी कोरोनामध्ये जी कामं केलेली आहेत, त्याच्यानंतर जो महापूर आला त्याच्यामध्ये जी कामं केलेली आहेत ती अतिशय लक्षणीय आहेत. आणि सर जो काही विकास करताय, आज एवढ्या कोटींची सरांनी जी कामं आणलेली आहेत, आज जो काही चिपळूणचा आपला विकास होतोय त्यासाठी तरी मला असं वाटतंय की सरांनाच निवडून दिलं पाहिजे. सगळ्यांनी सरांचाच विचार केला पाहिजे. सरांसारखा माणूस न भूतो न भविष्यती.
अशी चार मोठी कामं सांगा जी शहरांच्या निधीतून झालेली आहेत.
एक बँड तलाव, ग्रॅव्हिटी पाणी योजना सरांनी हे केलेली आहे. त्याच्यानंतर सरांनी सांस्कृतिक केंद्र, त्याच्यानंतर आपलं हे नारायण तलावाचे सुशोभीकरण केलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं ह्याचं शिवाजी महाराजांचा पुतळा, अशी छान सुशोभीकरणाची कामं सुद्धा सरांनी चिपळूणसाठी केलेली आहेत. अशी अनेक कामं सरांनी केलेली आहेत. तर यासाठी नक्कीच मी सगळ्यांना आवाहन करील की सरांना प्रचंड बहुमताने निवडून द्या.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तळा पोलिसांकडून शहरात रूट मार्च काढण्यात आलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत शहरात नागरिकांकडून कायदा व सुव्यवस्था राखण्यात यावी तसेच नागरिकांच्या सर्व हालचालींवर पोलीस लक्ष ठेवून असल्याची जाणीव करून देण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार हा रूट मार्च काढण्यात आलाय. शहरातील बऱ्याच ठिकाणी हा रूट मार्च काढण्यात आलाय. या रूट मार्चमध्ये एस एस बीचे दोन अधिकारी व अठ्ठेचाळीस जवान तसेच R C P platoon Mangaon यांचे एकतीस जवान व पोलीस ठाणेकडील एक अधिकारी व पंधरा पोलीस अंमलदार असे एकूण तीन अधिकारी व चौऱ्याण्णव पोलीस जवान हजर होते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
खुशखबर खुशखबर खुशखबर. मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स सोने, चांदी व मोत्याचे तसेच आकर्षक हॉलमार्क व अत्याधुनिक पद्धतीचे दागिने मिळण्याचे खेडमधील एकमेव ठिकाण मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स घेऊन येत आहे ग्राहकांसाठी दसरा आणि दीपावली निमित्त आकर्षक भेट कुपन योजना. सात सप्टेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ग्राहकांना मिळणार पंचवीस हजार रुपयांच्या सोने व चांदी रोख खरेदीवर आकर्षक भेट कुपन. प्रथम विजेत्यास टू व्हीलर तर वॉशिंग मशीन, ए सी सह इतर एकशे एक भेटवस्तूंची लयलूट, खास दसरा आणि दीपावली निमित्त. मग वाट कसली पाहताय? आजच आपल्या ज्वेलर्सला भेट द्या. आमचा पत्ता सोनाराळी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. तसेच पोलादपूर बाजारपेठ, मारुती मंदिर शेजारी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक ब्याण्णव सत्तर अठ्ठावीस त्रेचाळीस तेवीस आणि सत्याहत्तर एकेचाळीस झिरो आठ त्र्याण्णव पंधरा.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. गुहागरमधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेश बेंडल तर राजापूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार अविनाश लाड यांना पाठिंबा देण्यात आलाय. राज्यात ओबीसी उमेदवारी देताना अन्याय केल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात ओबीसी उमेदवारांना पाठिंबा देण्याचा संघटनेने निर्णय घेतल्याचे ओबीसी जनमोर्चाचे राज्य कार्याध्यक्ष चंद्रकांत बावकर यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्ट केले असून गुहागर विधानसभा मतदारसंघात आणि राजापूर विधानसभा मतदारसंघात या पाठिंब्यामुळे राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता दिसून येत आहे.
येत्या वीस नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातलं जर चित्र पाहिलं तर ओबीसींना तिकीटं देताना जी कंजूसी नेहमीप्रमाणे प्रस्थापित पक्षाने केलेली आहे त्याला छेद देण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रभर आम्ही वेगवेगळ्या आमच्या ज्या बहुजनवादी आणि आरक्षणवादी ज्या संघटना आहेत, पक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत. कोकणामध्ये जी स्थिती पूर्वी होती तशीच आहे की ओबीसींना प्रत्येक वेळेला ओबीसी कार्यकर्त्याला पर प्रत्येक पक्षानं डावललं आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी जे दोन उमेदवार, एक म्हणजे अविनाश शांताराम लाड राजापूर लांजा संगमेश्वर मतदारसंघामधून आणि दुसरे उमेदवार हे शिवसेनेमधून गुहागरमध्ये उभे आहेत राजेश बेंडल. तर अपक्ष उमेदवार म्हणून अविनाश शांताराम लाड यांना आणि एक ओबीसी बांधव, ओबीसी घटक आणि या ओबीसी चळवळीमध्ये काम करणारे राजेश बेंडल हे जरी कुठल्या पक्षामधून उभे राहिले तरी त्यांना व्यक्तिशः ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं आम्ही पूर्णतः सक्रिय पाठिंबा या ठिकाणी देत आहोत आणि संपूर्ण ओबीसी, अनुसूचित जाती, अल्पसंख्याक आणि या रत्नागिरी जिल्ह्यातील जो इतर समाज घटक आहेत त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी आव्हान करतो की तुम्हा आम्हावर जो काही अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करण्याच्या दृष्टिकोनातून ओबीसींचं खातं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उघडावं अशी मी आवर्जून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतोय.
मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या परशुराम घाटात अनेक अपघात होत असता आज खचलेल्या रस्त्याच्या जवळ एक ट्रक बंद पडला आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. सकाळपासून परशुराम मंदिर ते फरशीपाटापर्यंत या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. काही तासांच्या प्रयत्नानंतर पोलिसांनी हा ट्रॅफिक जाम सोडवलाय. कडाक्याच्या उन्हामुळे अनेक वाहन चालक हैराण झाले होते. वाहन चालकांची परशुराम घाटातील साडेसाती कधी दूर होणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
मे गांधी क्लॉथ स्टोअर्स, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन्स घेऊन येत आहे दसरा दिवाळी निमित्त भरघोस सूट. नवीन स्टॉक उपलब्ध. Suiting, shirting, sari, dress material, hosiery, bedsheet, चादर तर अत्याधुनिक पद्धतीच्या नाविन्यपूर्ण साड्या, बनारस, चंद्रकोर पैठणी, कलकत्ता, लिनन, कॉटन सिल्क आणि विविध डिझायनर साड्या. तर गांधी क्रिएशन्समध्ये shirts, pants, T shirts, jeans, suits, sherwani, jackets, track pant, trousers, belts, wallets या सर्व गोष्टी उपलब्ध. आमचा पत्ता बाजारपेठ, खेड.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. मुंबईतील प्रसिद्ध चित्रकारांनी माणगाव तालुक्यातील पाणोसे गावातील काळ नदीचे सौंदर्य, त्याचबरोबर तेथील आदिवासी पाड्यातील गावकऱ्यांची व्यक्तिचित्रे आपल्या कॅनव्हासवर सुंदरपणे रेखाटली आहेत. दिनांक पाच, सहा व सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या चित्रकारांची टीम मुंबईहून ऋतुदर्शन पाणोसे येथे आली. प्रसिद्ध चित्रकार सुरेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कुंभे डॅम, काळ नदी व काही आदिवासी पाडे यांना भेट दिली. नंतर आपल्या कॅनव्हासवर त्यांनी कलात्मक पद्धतीने काळ नदी, हिरवे डोंगर, डोंगरातून वाहणारे पाणी अशा निसर्ग सौंदर्याला आपल्या कॅनव्हासवर उतरवलं. त्याचबरोबर व्यक्तिचित्रण करताना पाड्यातील लोकांचे निरागस भाव व सौंदर्य आपल्या व्यक्तिचित्रणात दाखवण्याचा प्रयत्न केला. सर्व चित्रकारांची उत्तम अशी सोय दत्तात्रय देसाई व त्यांच्या कुटुंबियांनी आपल्या निवासस्थानी ऋतुदर्शन पाणोसे या ठिकाणी करून त्यांनी मोलाचे सहकार्य केले.
हे वेगवेगळ्या काही कॉलेजेसमधले काही हौशी कलाकार, म्हणजे हे सर्वजण आम्ही आम्ही तसे राहायला सर्व मुंबईला. खरं पाहायला गेलं तर आर्ट कॉलेजमध्ये किंवा इतर ठिकाणी चार भिंतीच्या आत मॉडेल आणि तो आर्टिफिशियल लाईट आणि या लाईटमध्ये त्या मॉडेलचं चित्र काढलं जातं. पण हे कोकणचं सौंदर्य आम्हाला खूप आवडलं. म्हणजे देसाई भाऊंकडे जेव्हा आम्ही इथे येतो आणि त्यावेळी कुंभा डॅम म्हणा किंवा इथली नदी म्हणा, म्हणजे प्रभावशाली सुंदरता वाटते. मग आम्हाला असं वाटलं का नको याचं आपण आपल्या चित्रामध्ये मांडायला. मग ही जी काही काळ नदी आहे किंवा इथले जे काही आदिवासी पाड्यामध्ये आम्ही जेव्हा गेलो तर तिथले जे काही मॉडेल आहे हे आमच्या चित्रामध्ये नको काय यायला, म्हणून मग आम्ही याच आजोबांना किंवा याच ताईंना आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही इथे या, आम्ही तुमची चित्र काढतो. आणि ते निरागस सौंदर्य आम्हाला आमच्या कॅनव्हासवर मांडायचं होतं. म्हणजे इथे आदिवासी पाड्यातले त्यांचे जे काही राहणीमान किंवा त्यांचं जे सौंदर्य ते आणि ह्या काळ नदीचं वाहतं पाणी आणि स्वच्छ असा निसर्ग आम्ही आमच्या कॅनव्हासवर उतरायचा प्रयत्न केला.
हे जे आमचं आर्टिस्ट लोकांचा ग्रुप आहे, एस बी कॅनव्हास ग्रुप आहे, एस बी कॅनव्हास फॅमिलीच आहे आमची ही. आणि मी कुठल्याही कॉलेजमध्ये न जाता आमचे गुरु श्री सुरेश भोसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे पोर्ट्रेट शिकते आता आणि आता तुम्ही पाहालच की हे जे आम्ही चित्र केलं आहे ते किती म्हणजे त्याचं कॅरेक्टर आणण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही. आणि म्हणजे जसं आम्ही आमच्या क्लासमध्ये आम्ही करतो तर इथे हे नॅचरल्स नॅचरल लाईटमध्ये वगैरे हे सगळं आम्ही करतो आहे, तर ते वेगळा एक अनुभव आहे आम्हाला. आणि निसर्गाच्या सानिध्यात एक वेगळी अनुभूती येते आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला इथे येऊन हे असं सगळं चित्र रेखाटणं आवडतं.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.